आलेल्या सूत्रानुसार आणि याच्यामध्ये कोणाचे नाव वगैरे जर आली तर ते सूत्रांकडून आलेले आहे, त्यांच्यावर केस वगैरे मानहानीची करायची ते सूत्रावर करायचं आणि ते सूत्र सरकारी कुत्र लावलं तरी सापडत नाही असं आहे ते सूत्र. तर इंग्लंडवरून उडालेले विमान अचानक मोहगाव मोहजा गावच्या बलडात पडल्यामुळे बलडात पडल्यामुळे रिकामी जागा यांच्या शेताचे नुकसान झाले, कारण शेतात पाच एकर गांजा लावलेला होता. सरकारने नुकसान भरपाई न दिल्यास गांजा उडवून आनंद साजरा करण्यात येईल. देशाचा जी डी पी घसरल्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गजूभाऊ कडणे डोक्याला हात लावून बसले. त्यांनी सडकेवर पेरलेला भुईमूग आणि पत्रावर लावलेल्या ऊसातून मिळणारं उत्पन्न देशाचा जी डी पी मजबूत करण्यासाठी ते देणार आहेत असं विश्वसनीय सूत्राकडून कळालं. मोहजा गावचे सरपंच अरुण भाऊ कडणे यांनी ड्रीम इलेव्हन क्रिकेटचे दणदणीत खुले सामने ठेवले. सर्वांनी लाभ घ्यावा. विजेता संघास धरणाच्या मध्यभागी नेऊन बुडवण्यात येईल. परिसरात चोरांचा धुमाकूळ सुरू झाल्याने तंटामुक्ती अध्यक्ष बबन कडणे रणगाडा घेऊन चोराच्या मागे लागले. चोराला पकडून अडबनेश्वर पोलीस ठाण्यात जमा केले. पुढील तपास अडबनेश्वर पोलीस ठाण्याचे ठाणेदार उमेश भाऊ देशमुख करत आहेत. देशातील ताजमहाल कोसळला. नवीन ताजमहालाचे बांधकाम आपल्या गावचे ठेकेदार संजय सरनाईक करत आहेत. मदत म्हणून आणि सेंटरिंग ठोकण्यासाठी लखन सरनाईक, मंग मंगेश सरनाईक आणि मोहजा गावातील तरुण जाणार आहे असं सूत्रांकडून कळालं. मोहजा सावरगाव फाट्यावर नवीन एमबीबीएस कॉलेज सुरू होणार असून त्याचे डीन आपल्या शाळेचे मुख्याध्यापक देशमुख सर असणार आहेत. शाळेतील मुलांना स्वर्गातील त्यांच्या आजोबांना फोन लावून देणे या महान कामगिरीमुळे हे पद त्यांना देण्यात आले. गावातील नवरा बायकोच्या भांडणात बायकोने बेलण्याने नवऱ्याला बेदम मारले, त्यामुळे गावातील सगळे नवरे मंडळी महादेवाच्या मंदिरावर एकत्र जमून चिंता व्यक्त करत आहेत. मोहजा गावात बेलण्याची प्रचंड विक्री वाढल्या वाढल्याचे कळते. त्याचसोबत नवरे हेल्मेट घालूनच फिरत आहेत असं सूत्रांकडून कळाले. मोहजा येथील संदीप देशमुख स्टेडियमवर विराट कोहली आला असता त्याने गजूनानाच्या हॉटेलमध्ये वडे खाल्ले. त्याला वडे खूपच आवडल्याने तो आता नानासोबत पार्टनरशिप मध्ये भुडकीतल्या विहिरीजवळ हॉटेल टाकणार आहे.
गावातील विजय कडणे हे झेरॉक्स काढतात हे सर्वांना माहीत आहे, परंतु कागदाच्या झेरॉक्स सोबतच त्यांच्या तळघरात नोटा छापण्याच्या मशीन आणि नोटांचा छापखाना सापडल्याने रात्रीपासून ते एक ट्रक भर नोटा घेऊन फरार आहेत. आढळल्यास अडबनेश्वर पोलीस ठाण्याला कळवावे असे सूत्रांनी सांगितले. नमस्कार. आजच्या ठळक बातम्या संपल्या.